नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला घरच्या घरी फ्लिक्स कसे कट करायचे ते तुम्हाला सांगणार आहे. तर स्मॉल सेक्शन घ्यायचा आहे, जो जसा त्रिकोणी आकार मी करून घेतलेला आहे तसा तुम्हालाही करून घ्यायचा आहे. इथे मी नाका इतके गाईडलाईन आधी कट करून घेणार आहे. तुम्ही चीनपर्यंतसुद्धा केस कट करू शकता. तर नाका इतके आपल्याला गाईडलाईन कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवढी केसांचं आपल्याला समोर आपल्याला फ्लिक्स हवी आहे तेवढी केसं आपल्याला घ्यायची आहे. तर इथे मी स्मॉल सेक्शन घेतलेला आहे, त्रिकोणासारखंच आपल्याला स्मॉल सेक्शन घ्यायचं आहे. दोन्ही साईडने एक छान असं सेक्शन करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित बरोबर असा. त्याच्यानंतर आपल्याला जी गाईडलाईन आपण केस कट केलेली आहे ते हे करायचे, चांगला आधी भांग पाडून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला गाईडलाईननेच केस कट करायचे आहेत. ही गाईडलाईन घ्यायची, त्या गाय केसांमध्ये मिक्स करायची, केस छान विंचरून घ्यायचे आणि हात आपल्याला तिरका पकडायचा आहे. हात तिरका पकडून वरतून कैची हे पकडून आपल्याला छान असे केस कट करायचे आहे. त्या गाईडलाईननुसारच केस आपल्याला कट करत जायचा आहे. आता हा जर तुम्हाला भाग कळला नसेल तर आता अजून एक तुम्हाला मी त्या साईडची म्हणजेच दुसरा एक पार्ट तुम्हाला मी करून दाखवते. आता बघा, पुन्हा एकदा मी केस चांगले विंचरून घेतलेले आहे, गाईडलाईन्स मिक्स केलेली आहे, केसांमध्ये मिक्स करायचे आहे. हात आपल्याला तिरका ठेवायचा आहे आणि जी गाईडलाईन आपण कापलेली आहे त्याच गाईडलाईनने आपल्याला केस कापायचं आहे. बिलकुल एक्स्ट्राची लेंथ कापायची नाही आहे. आणि सी बघू शकता तुम्ही आपला फ्लेक्स कापून झालेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. ह्याच्यासाठी मी माझे केस नॉर्मल ओली होती, जस्ट तुम्ही पूर्णतः केस भिजवू शकतात, जसं टपके पाणी टपकेल असं सुद्धा तुम्ही असं केस भिजवून घेऊ शकता, त्याच्यावर कट करू शकतात. तर सी आपले आता केस चेहऱ्याला सूट होत आहेत आपल्याला. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट कर.